हॅलो, नमस्कार. Me Supriya. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि माझी देवपूजा नेहमीप्रमाणे आटोपलेली आहे. घरातली बरीचशी कामं जी मी तुमच्याबरोबर शेअर करते, गेले दोन दिवस शेअरच करत म्हणजे केलेली आहेत की सकाळी सकाळी माझी काय कामं असतात उठल्यानंतर देवपूजा करेपर्यंतचं जे क्लिनिंगचे व्हिडिओ आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आणि सकाळी सकाळी इकडे बघा, दादा मोबाईलवर बसलेले आहेत. मुलांना तर मी ओरडते सकाळी सकाळी मोबाईल घेतला तर, आणि मी स्वतःसुद्धा सकाळी सकाळी अजिबात मोबाईल घेऊन बसत नाही, कारण दिवसाची सुरुवात जर आपली मोबाईलपासून झाली ना, दिवस म्हणजे त्यातच जातो सगळा आणि काही करावंसं सुद्धा वाटत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी मोबाईल अजिबात हातात घ्यायचा नाही. शेगडीवर पाणी तापायला ठेवलेलं आहे. जरा ना कोवळं ऊन पडतंय श्रावणामध्ये आणि म्हणावं असं पाणी तापत नाही, त्यामुळे थोडं जरा कसरतच चालू आहे. आंघोळीचं पाणी तापवा, प्रत्येकाला काढून द्या, हेच चालू आहे. तर बघा, देवपूजा आपली झालेली आहे आणि कालची देवपूजासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली. काल छान असं डेकोरेट केलं होतं, देवारा समया वगैरे छान घासून मांडल्या होते. दीपपूजन आपलं मस्त झालेलं आहे. आणि सोमवार होता आज, तर छान पांढरे शुभ्र गुलाबाच्या फुलांनी देवारा सजवला होता. घरातलीच फुलं मी पूजेसाठी वापरलेली आहे, बाहेरून विकत आणलेली नाही, कारण मन बा मार्केटमध्ये ना मला जायलाच मिळालं नाही. आणि पांढरं शुभ्र असं वस्त्र वगैरे घालायचं होतं मला आणि मस्त अशी देवपूजा करायची होती, पण नेहमीप्रमाणे मी आपली साधी सिंपल देवपूजा केलेली आहे. तर उंबरावर साधी अशी रांगोळी काढलेली आहे, हळदी कुंकू लक्ष्मीच्या पावलांवर वाहिलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे, स्वस्तिक काढलेलं आहे आणि उंबरालेपन केलेलं आहे. तर काय होतं, पा पावसाचं पाणी आत येतं, तर त्यामुळे ना सगळं रांगोळी उडून जाते, पुसून जाते. त्याच्यामुळे मी आपली साधी सिंपल रांगोळी आज काढलेली आहे. तर पहिला श्रावण सोमवार आणि श्रावण सोम महिन्यातील हा पहिला दिवस आहे. तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सगळी कामं झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर ना थोडासा काळा चहा प्यावासा वाटतो. काळा चहा पिला ना की कशी तरतरी येते आणि पुढच्या कामाला मग जोर येतो जरा. तर चहा पिते आणि मग नंतर तुमच्याबरोबर मस्त अशी छोल्याची रेसि रेसिपी शेअर करते. कट्टा तुम्ही बघत असाल, मस्त चकाचक होता, सगळं आटोपलेलं होतं, फक्त भाजी फोडणीला घालायची मी मागे ठेवली होती, कारण मला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची होती. तर कढई घेतलेली आहे. आता छोले शिजवून घेतलेले आहेत, मस्त छान मऊसूत छोले शिज शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आदल्या दिवशी रात्री मी भिजत ठेवले होते आणि हळद मीठ घालून मऊसूत अशी शिजवून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल दोन अडीच चमचे घ्या.
त्यामध्ये ना हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही तुमच्याकडे जर लाल मिरची असेल वाळकी तर वाळकी लाल मिरची घाला आणि मस्तपैकी तेल तापल्यानंतर त्यामध्ये ना कांदा घाला. आता दोन ते तीन कांदे बारीक मी कट करून घेतले होते आणि तेलामध्ये मिरची टाकली. मिरची तडतडल्यानंतर कांदा घातला आणि कांदा छान गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कोणाकोणाची बऱ्याचशी तक्रार असते की बाबा छोले असे घट्टसर होत नाहीत, पातळ होतात. तर घट्ट छोले होण्यासाठीचा मी तुम्हाला एक ट्रिक सांगते आणि कुठलाही आपण त्यामध्ये कुठलाही पदार्थ ॲड नाही करायचा. छान मस्त बनवा. आता बघा थोडंसं मीठ घातलं होतं बरं का कांदा भाजताना, तुम्ही बघितलं असाल. आणि बघा छोले दाटसर होण्यासाठी मी काय केलेलं आहे, एका बाजूला छोले स्मॅचरने छान स्मॅच करून घेतलेले आहेत आणि बा थोडे जे छोले आहेत ना त्यातले ते अख्खे तसेच ठेवलेले आहेत. कांदा भाजल्यानंतर घरगुती लाल तिखट घातलेलं आहे आणि मग त्यानंतर मी थोडीशी हळद घातलेली आहे. आता ही छान मिक्स करायची. हवं असेल तुम्हाला तर यामध्ये एखादा छोटा चमचा छोले मसाला घालू शकता, नाही घातला हरकत नाही. माझ्या पद्धत माझी पद्धत मी शेअर करते, कदाचित तुमचीसुद्धा पद्धत वेगळी असू शकते. तर बघा कांद्यामध्ये ना लाल तिखट आणि हळद भाजून घेतली. ते भाजल्यानंतर ना टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोची प्युरी छान भाजल्यानंतर एक छान असं घट्टसर दाटसर मिश्रण तयार होतं. तुम्ही कट करूनसुद्धा टोमॅटो यामध्ये घालू शकता, पण मला काम वाचवायचं होतं त्यामुळे मी टोमॅटोची प्युरी करून घेतली पटकन आणि तीच त्यामध्ये घातलेली आहे. तर छोले बघा शिजवलेले छोले आणि त्यामधलं जे थोडंसं पाणी आहे ना ते त्यामध्ये राहू द्यायचं, तर मस्त अशी टेस्ट येते छोलेला आणि दाटसरपणासुद्धा येतो. तर थोडेफार छोले ना असे चेंगरून स्मॅश करून घातलेले आहेत आणि निम्मे जे छोले होते माझ्याकडे ते अख्खे दाणे तसेच ठेवलेले आहेत आणि मस्त अशी छोलेची भाजी आपली शॉर्टकटमध्ये तयार झालेली आहे. यासाठी कुठलंही वाटण वगैरे लागत नाही, फक्त कांदा टोमॅटो घातले की मस्त अशी भाजी होते. तर इकडे बघा आता मी पळी ठेवलेली आहे गॅसवर. माझ्याकडे ना तडक्याचं भांडं नाही आहे तर ते मला घ्यायचं आहे. तर पळीमध्ये ना एक चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही जास्त थोडं घेतलं तरीही चालेल, मी कमी घेतलं कारण तुपाचा फ्लेवर नाही कोणाला आवडत. तर तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये ना आपल्याला ना मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घाला किंवा वाळकी मिरची. वाळकी मिरची घातली तर एकदम मस्त तडका बसतो, असेल तर घाला, माझ्याकडे नाही म्हणून मी हिरवी मिरची घातलेली आहे. त्यामध्ये ना हिंग घालायचं आहे आपल्याला. हिंग घातल्यानंतर छोले, एव्हरेस्ट छोले मसाला आपल्याला छोटे दोन चमचे आहेत माझ्याकडे, म्हणजे छोटा चमचा आहे म्हणून मी दोन घातले, तुम्ही मोठा एक चमचा जरी घातला तरीही चालेल. मस्त ही फोडणी की नाही तुपामध्ये खमंग अशी भाजून घ्यायची आणि मस्त हा छोल्याला असा तडका द्यायचा आहे. तर छोले मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना मस्त उतरतो तेलामध्ये, तुपाने एक मस्त चव येते भाजीला, खूप छान लागते भाजी.
तर तुम्ही म्हणाल बघा किती पातळ झालेली आहे भाजी, पण आता ना मी थोडीशी आटवणार आहे. जितकी तुम्ही भाजी आटवाल ना तितकी टेस्टी लागते. आणि तडका दिल्यानंतर लगेचच कढईवर पॅक असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तो तडका छान भाजीमध्ये मुरतो. आता एक पाच मिनटं ना भाजीमध्ये तडका दिल्यानंतर मी पॅक झाकण ठेवलं होतं आणि तशीच भाजी उकळू दिली. त्यानंतर झाकण काढून कोथिंबीर घातलेली आहे. आणि अजूनही तुम्हाला थोडीशी पातळ दिसत असणार आहे भाजी, कारण आयुषला ना उशीर झालेला आहे डब्याला, म्हणजे पावणे दहा वाजलेले आहेत आणि त्याचा डबा मला द्यायचा होता, म्हणून थोडीशी मी भाजी लगेचच काढून घेतलेली आहे, नाही तर पाच ते सात मिनटं अजून मी ही भाजी आटवणार आहे. तर इकडे मुलांची गडबड चालू झालेली आहे स्कूलमध्ये जायची. मुलांचे पप्पा मुलांची तयारी करत होते, म्हणजे मी खाऊ पिऊ घातलं होतं, पण थोडं फारच जे काही राहतं ना काम, म्हणजे सॉक्स वगैरे घाला किंवा शूज घालायचं काम ते करतात आणि मुलांना स्कूलमध्ये सोडून येतात. तर बाबांचा इकडे लाल लाड चाललेला आहे. चॉकलेट दिलं बा बाबांनी देवाला, पप्पी वगैरे घेतली आणि मग सगळ्यांचे लाड करून झाल्यानंतर मग देव आता स्कूलमध्ये जायला निघालेले आहेत, मुलं स्कूलला जायला निघालेली आहेत. तर आता यांचं म्हणणं होतं की सगळं काम जर आटोपलेलं आहे तुझं घरातलं तर तू कशाला थांबतेस, आपण मुलांना सोडूया आणि म्हणजे ज्या शा रस्त्यावर शाळा आहे ना तिथून पुढे मंदिर आहे, तर परत परत या आणि जा, तर तू पण चल आमच्याबरोबर. तर मग मी तांदूळ घेतलेत एका पिशवीमध्ये. आज शिवमूठ पहिला सोमवार आहे तर तांदूळ आहे आणि बेलाची पानंसुद्धा मी आदल्या रात्रीच आणून ठेवली होती. त्यानंतर परत कलश घेतला आहे एक अभिषेक घालण्यासाठी आणि निघालेलो आहोत मंदिरामध्ये. मुलांना शाळेत सोडलं आणि मंदिरात निघालेलो आहोत. तर बघा मंदिराचा रस्ता किती छान असा निसर्गरम्य आहे. तर इकडं ना नुसतं फेरफटका जरी बाहेर मारायचं म्हटलं ना तरी कुठून तरी ट्रिप करून आल्यासारखं वाटतं, इतकं छान निसर्गरम्य वातावरण असतं. तर वाकेश्वराचा बोर्ड तुम्हाला दिसला असेल. तर इथून असं सरळ गेलं ना की आपल्याला मंदिर दिसतं. मंदिर कृष्णा नदीच्या काठी वसलेलं, वाई वाईच्या कुशीत कृष्णा नदीच्या काठी वसलेलं हे सुंदर असं महादेवाचं मंदिर. इतकं देखणं आहे ना, एक वेगळीच मनाला शांतता आणि प्रसन्नता जाणवते. तुम्ही कुठेही कुठल्याही देवस्थानी जा, मला मी खरंच खूप स्वतःला ना लक्की समज लकी समजते की खरंच भाग्यवान. आमच्या वाईत ना कुठेही तुम्ही फिरा, तुम्हाला ना ठिकठिकाणी निसर्गरम्य वातावरण जाणवेल आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. तर पहिल्यांदा मला जेव्हा यांनी इथं आणलं होतं वाकेश्वराला मंदिरामध्ये, खरंच मला तर ना घरी जावंसंच वाटत नव्हतं, इतकं छान इथलं वातावरण आहे. तर हे कृष्णा नदी, कृष्णा नदी तुम्ही पाहत असाल, नदीला पूर आलेला आहे. तर गणपती तिकडं गणपती घाटावर म्हणजे आमच्या घराच्या पलीकडं, तुम्हाला एवढं काही माहिती नसेल, तर हा दुसरा घाट आहे तो अलीकडं, पण पलीकडच्या घाटाला आम्ही गेले होते. तर तिथं खूप पाणी आहे. आता हे पात्र जे आहे ना ते जरा पसरट आहे, त्यामुळं इथं पाणी जरा कमी दिसतंय, पण हे पाणी कमी नाही आहे ताईंनो, भरपूर पाणी आहे, वेग पाण्याला भरपूर आहे. जितकं पाणी वरून शांत दिसतं ना तितकंच ते मध्यभागी तुम्ही पाहत असाल लाटा किती उसळत आहेत, म्हणजे पाण्याला खरंच मी घाबरते. तर यांनी आता जलाभिषेक करण्यासाठी कृष्णा नदीचं पाणी घे घेऊन आलेले आहेत. मला जाऊच दिलं नाही त्यांनी, मी आणतो म्हणले, तू तिथं उभा राहा. तर ठीक आहे, मग मी आता हे पाणी घेऊन जाणार आहे आणि मग अभिषेक करणार आहे. तर तुम्हाला इकडे मी मारुती दाखवते. बुरुंज आहे आणि बुरुंजावर मारुतीचं स्थान आहे. म्हणजे जणू काही मारुती देव रक्षणच करतायत तिथं उभं राहून असं मला वाटत होतं. तर नमस्कार केला आणि इकडं चौकट आहे. म्हणजे ही जी बाजू आहे ना ती मंदिराच्या पाठीमागची बाजू आहे. तर अलीकडं आणि पलक पलीकडं गणपती बाप्पांचं स्थान आहे. अगदी कोरीव असे स्वयंभू आहेत की म्हणजे मला माहिती नाही, पण गणपती बाप्पांचं स्थान होतं. आणि इकडं बघा किती उंच उंच अशा झाडी आणि हे दगडी बांधकाम हे सगळं बघण्यासारखं आहे. तर मंदिराच्या सुरुवातीलाच डाव्या बाजूला गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आता रांगेत उभे राहिलेले आहे, भरपूर अशी गर्दी आहे आणि मंत्र स्तोत्र आतमध्ये पठण चालू आहे.
त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकविंशति मे त्रयोविंशति मे पञ्चविंशति मे सप्तविंशति मे नवविंशति मे एकत्रिंशत् मे त्रयस्त्रिंशत् मे द्वादश मे षोडश मे विंशति मे चतुर्विंशति मे द्वात्रिंशति मे द्वात्रिंशति मे षट्त्रिंशत् मे
चौच मे चतुर्विंशति चत्वारिंशच्च मे चतुर्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे द्वादश षट्च विचच्च कृतच्च सुवच्च मृदाच्च व्यान्त्याच्च शान्त्याच्च भवनच्च भवनगतिच्च
इडावेव बृहस्पतिरुक्तामधानि शर्णशिशति विश्वे
मद्वनिष्ये मद्वनिष्ये मद्वक्ष्यामि
मधुवदिष्यामि मधुवदिर्देवेभ्यो वाचमुद्याः
शरण्यशिष्णुशन्यः
मनुष्यस्य देवा
भवन्तु शोभाये पितरो
ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
तर देवपूजा अगदी मनासारखी झाली. मस्त असा अभिषेक दुधाचा घातला, पुन्हा पाण्याचा अभिषेक आणि मग सर्वात आवडतं महादेवांचं बेलपत्र, तर बेलपत्र वाहिलं, नमस्कार केला, मंत्र स्तोत्र कानावर पडत होती. इतकं भारी वाटत होतं ना गाभाऱ्यामध्ये. पण मला बसायला थोडीशी जागा मिळाली अगदी शांततेने, तेही अगदी नुसतं धक्काबुक्की नाही काय नाही, शांततेत बसले, शांततेत अभिषेक केला आणि बेल बिल्वपत्र वाहिली, नमस्कार केला. तर मला ना कुठल्याही देवस्थानी गेलं ना की कॅमेरा म्हणजे पूजा करताना मला कॅमेरा काढावासाच वाटत नाही, शूट करावंसंच वाटत नाही. पण हे जे शूटिंग मी तुमच्याबरोबर शेअर करते ना, तर ते पाठीमागून दादांनी शूट केलं होतं. मला वाटलंही नाही ते शूट करणार ना, म्हणजे क करतील किंवा क करतच नाहीत खरं तर कधीच. पण आज कसं केलं काय माहिती, आणि मग ते तुमच्याबरोबर मला शेअर करता आलं. नाहीतर मी देवस्थानी गेले ना अजिबात कॅमेरा वगैरे अजिबात म्हणजे चालूच करत नाही. आणि नंतर मग जर करायचं असेल शूटिंग तर मग नमस्कार वगैरे करते, माझं नामस्मरण प्रार्थना करते आणि मगच कॅमेरा ऑन करते. तर इकडे बघा काशीनाथाची पालखी आलेली आहे. तुम्ही ऐकलं असाल काशीनाथाचं बगाड, तर तेच काशीनाथ आहेत हे, म्हणजे बावधनचे. तर काशीनाथाची पालखी इथे स्नानासाठी आणली जाते दर सोमवारी सकाळी, सकाळी म्हणजे नऊच्या आधी. आणि इथं आरती वगैरे होते, देवांचं स्नान होतं. आरती झाल्यानंतर पुन्हा पालखीचं प्रस्थान होतं मंदिरामध्ये, म्हणजे आपल्या बावधनला परत पालखी नेली जाते.
ज्योतिबाच्या नावानं, सावदागिरी ज्योतिबाच्या नावानं, काशी दत्ताचे, काशी दत्ताचे.
स्नान आणि आरती झाल्यानंतर पुन्हा आपल्या पालखीचं प्रस्थान मंदिराकडे होतं. आणि इकडं मंदिर वाकेश्वराचा जो परिसर आहे आजूबाजूचा तो पूर्णपणे शांत होतो. तर बघा सुंदर असं नंदीची ही कमानसुद्धा मी तुम्हाला दाखवते आणि मंदिरसुद्धा दाखवते बाहेरून. खूप आखीव रेखीव आहे हे मंदिर. तुम्हाला हत्तीचे म्हणजे चित्र दिसत असतील, वेगवेगळी चित्र आहेत आजूबाजूला. डिटेल असा व्हिडिओ मी मंदिरावर केलेला आहे सुरुवातीला, तर त्याचे त्या व्हिडिओचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर भला मोठा हा पार आहे, पिंपळाचा पार. तर तिथंसुद्धा छोट्या छोट्या पिंडी आहेत. तर म्हटलं चला थोडंसं जे पाणी राहिलेलं आहे तर त्याचासुद्धा अभिषेक आपण या पिंडीवर करूयात, नमस्कार करूयात. आणि बिल्वपत्र होतं एक, तर ते सुद्धा मी वाहिलेलं आहे. तर नमस्कार केला मनापासून अगदी. आणि बिल्वपत्र बिल्वपत्र कधीही शिळं होत नाही, ते फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचं पाणी नव्हतं. आणि मनापासून अर्पण करायचं, नमस्कार करायचा. तर जास्त सजावट आणि डेकोरेशन आणि सगळं हे करण्यामध्ये देव नसतो. जिथं नमाज मनापासून आपण नमस्कार करू ना तिथं देव आपल्या हाकेला ओ देत असतो. तर तुम्ही समोर बघत असाल मंदिरच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर कमान आहे नंदीची आणि पुढेच देऊळ आहे. तर अलीकडे जी तुम्हाला छोटंसं होल दिसत असेल, गुफा दिसत असेल, तर बघा तुम्हाला आधी पिंडी मी दाखवते. त्याची पिंडी ठेवलेल्या आहेत, छोट्या छोट्या पिंडी.
आणि त्यानंतर मग इकडं हे इथं मी तुम्हाला ते छोटीशी कमान दाखवते. तर तिथं आतमध्ये पाणी आहे. आता इथलं पाणी जे आहे ना ते कुठ कितीही दुष्काळ पडला तरी बाराही महिने आटत नाही. तर असो ताईंनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सगळं देवदर्शन केलं, थोडासा दुपारच्या मधल्या वेळात ना आराम केला. आराम म्हणजे अशी झोपली वगैरे नाही, पण फक्त बसून होते, थोडंसं एडिटिंग केलं कालच्या व्हिडिओचं. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर दिवाबत्ती नेहमीप्रमाणे घरात झालेली आहे. घरातलं वातावरण अगदी प्रसन्न आहे. नेहमीच मी तुमच्याबरोबर संध्याकाळचं सुद्धा हे वातावरण शेअर करते. तर असो ताईंनो, आता व्हिडिओच्या शेवट मी इथंच करते. तर बघा, सोमवारचा बाजार आणि आठवडी बाजाराचा दिवस असतो. तर बऱ्याचशा भाज्या आणल्या होत्या ना, त्या दुपारी निवडून ठेवल्या होत्या. आता ह्या छान अशा डब्यामध्ये भरायच्या आणि फ्रीज पुसून वगैरे फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या. तर व्हिडिओचा आता शेवट करते इथेच. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.